मी विजय एकनाथ लोंढे, माऊली अपार्टमेंटमधून बोलतो आहे. आता ही बिल्डिंग पूर्ण पूर्ण झालेली नाही, तरी पण इथं नगर रचनाकर नगर रचनावाले अधिकारी यांनी भोगवटा प्रमाणपत्र हे पूर्ण का पूर्ण करून दिले. म्हणजे याचा अर्थ इंजिनियर इंजिनियर म्हणतो बिल्डिंग पूर्ण आहे. दोन हजार एकवीसमध्ये त्यांनी भोगवटा प्रमाणपत्र दिलं आहे. पण आता तुम्ही सांगा, दोन हजार एकवीसमध्ये जर भगवानपत्र भगवा भगवटा प्रमाणपत्र देतोय तर मग तेवीस चोवीसमध्ये बिल्डरनी स्वतः नोटरी करून दिलेलं आहे की माझं काम अधुरं आहे, मी काय बिल्डिंग पूर्ण केलेली नाही आहे. परत जो जागा मालक आहे त्या संघ अठरा महिन्याचा करार होता बिल्डर संघ, तर मग त्या तो त्याचासुद्धा व्हिडिओ आहे की भाऊ मी ही ही बिल्डिंग पूर्ण अधुरी आहे. तर मग हा इंजिनियर जो रवींद्र बुरुडे आहे तो म्हणतो की मी दोन हजार एकवीसमध्ये काही अधिकारी आले होते, आम्ही बिल्डिंग पाहिली. तर मग मी त्यांना आता नगरमध्ये रचनाकर बि बिल्डिंग जी आहे ते अधिकारी जो आहे मी त्यांना भेटलो, त्यांना ते म्हटले की भो हे फक्त इंजिनियरनी अर्ज दिल्यामुळं आम्ही पूर्ण दिलं. एक तर एक जण पाटील साहेब आहे ते तर डायरेक्ट म्हणाला की मार्च एंडमुळं मी त्यांना सही करून भगवटा प्रमाणपत्र देण्यात आलं. पण मी म्हटलं भगवान भगवान भगवटा प्रमाणपत्र हे देण्यात आलं म्हणजे याचा अर्थ बिल्डिंग पूर्ण आहे.
बरोबर.
आता ही बिल्डिंग पूर्ण आहे का, तुम्ही आलते का? ते म्हणले नाही, आम्ही नव्हतो आलो. मग जे आले, आता तो इंजिनियर म्हणतो आम्ही चार पाच जण होतो. आता तर आम्ही एक अर्ज केलेला आहे, ते आता दोन चार दिवसात कळणार आहे की ही बिल्डिंगचे आम्हाला पूर्ण दाखवा की ही बिल्डिंग पूर्ण आहे. आता ही बिल्डिंग नाही ना म्हणून सात आठ वर्ष आली, ही बिल्डिंगचे अधुरे काम आहे. तर आता याच्यावर इन्क्वायरी करायला लावेल आहे, याच्यावर इन्क्वायरी चालू आहे. आता सध्याला तो जो रवींद्र बुरुडे इंजिनियर आहे, आता तो म्हणतो एकवीसमध्ये पूर्ण आहे आणि बिल्डर तेवीस चोवीसमध्ये लिहून देतो की ही बिल्डिंग अधुरी आहे. आता याच्या पुढं आपण चार पाच दिवसामध्ये आपल्याला कळणार आहे बिल्डिंगचं. असं हे फिरवा एकदा दाखवा,
काढू ना.
अधुरे काम.
ओके.
आता तो इंजिनियर इंजिनियर म्हणतो की इथं पूर्ण पूर्ण बिल्डिंग पूर्ण झालेली आहे. आता हे बघा, हे काम अधुरे. हे कोणत्या हे कोण कोणत्या पद्धतीने इंजिनियर सांगतो का बिल्डिंग पूर्ण झाली आहे?
बोला बोला बोला.
आता हे वर वर पूर्ण ओपन आहे, इकडे फरशा बरोबर नाही. मग तो इंजिनियर दोन हजार एकवीसमध्ये सांगतोय पूर्ण.
ग्रिल ग्रिल तुटले.
आता हे बघा, रेली पूर्ण तुटलेले आहे, असं बसवले की साधं काम केलं. मग त्याची सही कशी, त्यांनी कसं भोगवटा प्रमाणपत्र काढलंय ते त्यालाच माहिती आहे.
बोला बोला बोला.
अजून लाईट फिटिंग नाही,
हां, बोला बोला, बरोबर आहे. मीटर दिलं, मीटरबद्दल बोलून घ्या.
मीटर आहे का इथं सामायिक मीटर दिलेलं नाही आहे. त्याच्यावर त्यांनी लिहिलेलं आहे की भाऊ तुम्हाला लाईट पाणी सगळं दिलेलं आहे. तर लाईटीचं तर सार्वजनिक मीटर नाही आतापर्यंत.
म्हणजे सार्व सार्वजनिक मीटर नाही इथं. आज सात वर्ष झाले. बोला बोला बोला, बोलत राहा. हे दाखवतो नाही झालं.
हे बिल्डिंगचे असे काम.
हां, ही बिल्डिंग कशाहून पूर्ण झाली सांगा.
आता हे कोणत्या पद्धतीने बिल्डिंग पूर्ण आहे दाखवा.
दाखवा आता ही.
दाखवा इकडे असं. हे बिल्डिंग मधले रहिवासी आठ वर्ष झाली.